रसिको नमस्कार. मी namdeo garud. माझ्या namdeo garud special teacher ह्या यूट्यूब चॅनलवरती आपणा सगळ्यांचं पुनश्च एकदा मनापासून अगदी सहर्ष असं स्वागत करतो. मंडळी, आजचा व्हिडिओ मी खास विद्यार्थी मित्रांसाठी घेऊन आलोय आणि आजच्या माझ्या व्हिडिओचा विषय आहे किंवा आपल्यासोबत जो मी विषय मांडणार आहे, चर्चा करणार आहे, तो विषय आहे रसविचार. शाळेमध्ये आपण ज्यावेळेला शिकत असताना व्याकरणामध्ये आपल्याला अनेक प्रकार सोडवायचे असतात. त्याच्यामधला रसविचार म्हणजेच रसग्रहण हा अत्यंत महत्त्वाचा विषय आहे आणि तोच विषय मी आज आपल्यासमोर मांडणार आहे. रसविचार हा अत्यंत महत्त्वाचा विषय अशासाठी मला वाटतो, कारण आपल्या मानवी जीवनामध्ये कलेचं जे महत्त्व आहे की नाही, ते अतिशय अनन्यसाधारण असं आहे. आणि कोणतीही कलाकृती ज्यावेळेला आपण बघतो त्यावेळेला ती पाहताना तिचा आस्वाद आपल्याला घेता आला पाहिजे आणि तो आस्वाद घेताना मानवी मनामध्ये ज्या भावभावनांचे अनेक प्रकारचे तरंग उमटतात आणि कलेचं हेच विशेष वैशिष्ट्य आहे की कलेचा आस्वाद घेण्याचं ज्या माणसाकडे कौशल्य असतं की नाही, त्या प्रत्येकाच्या स्वानुभव क्षमतेवर अवलंबून असतं. म्हणजे पहा, एखादं आवडीचं गाणं लागलं तो किती तन्मयतेने ऐकतोय, एखाद्या वाद्याचा आवाज येतोय तो किती तन्मयतेने ते वाजवतोय, ऐकतोय, किती तुम्ही त्या गोष्टीमध्ये इन्व्हॉल्व स्वतःला करून घेता, त्याच्यावर या सगळ्या गोष्टी ठरत असतात. ही अनुभव क्षमता कधीपासून येते, तर आपण ज्या वेळेला शाळेत शिकतो की नाही मुलांनो, त्या शालेय वयापासूनच ही अनुभव क्षमता आपल्यामध्ये वृद्धिंगत खरं तर व्हायला पाहिजे. ह्याच दृष्टिकोनातून मराठी बालभारती किंवा मराठी कुमार भारती म्हणजे साधारण आठवीच्या पुढे, आठवी, नववी, दहावी, अकरावी, बारावीचा जो पूर्ण शालेय अभ्यासक्रम आहे त्याच्यामध्ये रसास्वाद नावाचा एक प्रकार महाराष्ट्र राज्य पाठ्यपुस्तक संशोधन मंडळाने दिलेला आहे. तर त्या रसस्वादाबद्दल ही जी संकल्पना आहे मला वाटतं ती सगळ्यांना कळणं अत्यंत महत्त्वाचं आहे. मानवी मनाचं ज्यावेळेला आपण अभ्यास करतो, सखोलपणे निरीक्षण करतो, त्या अंतःकरणामध्ये ज्या ज्या भावभावना असतात त्या अत्यंत स्थिर आणि शाश्वत स्वरूपाच्या असतात आणि त्याच्यामुळे त्यांना स्थायी भाव असं म्हणतात प्रमाण भाषेमध्ये. म्हणजे पहा, राग, दुःख आणि आनंद ह्या ज्या गोष्टी आहेत की नाही, ह्या सगळ्या त्या रसस्वादांतर्गत मोडतात. म्हणजे ह्या मानवी भावभावना आहेत. प्रत्येकाला राग येतो, दुःख वाटतं, आनंद वाटतो, आहे की नाही, तर हे सगळं त्या रसस्वादामध्ये मोडतं. कोणत्याही कलेचा ज्या वेळेला आपण आस्वाद घेतो, तो आस्वाद घेत असताना या भावना ज्या आहेत त्या जागृत होतात, प्रत्येकाच्या होतात आणि त्यांपासूनच खरं तर रसनिष्पत्ती होत असते. त्याच्यामध्ये स्थायी भाव ही एक अत्यंत महत्त्वाची संकल्पना आहे आणि स्थायी भाव निष्पत्ती तर ती कशी होते, तर स्थायी भावांची जी उत्कट स्थिती म्हणजे रस किंवा रसग्रहण होय किंवा रसविचार होय. म्हणजे ज्या वेळेला तुम्हाला कोणत्याही गोष्टीचा आनंद घ्यायचा असेल तर आणि तो आनंद घेण्याचा जर स्थायी भाव तुमच्या अंगी नसेल तर तुम्ही त्याच्यात अजिबात विलीन होऊ शकत नाही, रसस्वाद तुम्ही घेऊ शकत नाही.
साहित्यामध्ये गद्य, पद्य ह्या सगळ्या घटकांचा आपण आस्वाद घेत असतो शिकत असताना, बरोबर की नाही? आणि आपण अनेक प्रकारचे रस जे आहेत ते अनुभवत असतो. 9 प्रकारचे रस आहेत, तर ते सगळे अनुभव आपल्याला जीवनात आयुष्यभर घ्यायचे असतात. गद्य पद्य जे घटक आहेत त्याच्यामधनं अतिशय चपखलपणे व्यक्त होणारा हा जो आशय आहे, 2 ओळींमध्ये अगदी गर्भित अर्थ जो असतो तो दडलेला असतो. मग तो कधी यमकात्मक असतो तर कधी रूपकात्मक असतो. मग त्याच्यामध्ये भाषा, पद्य किंवा घटकात वापरला गेलेला अलंकार नाही का आपण शिकलेलो आहे व्याकरणामध्ये, सूचकता, प्रासाद किंवा रसमाधुर्य, हे सगळे काव्यगुण आपल्याला पदोपदी आपल्याला प्रत्ययास येतात. म्हणजे एखादी कविता जर आपण वाचत असू तर त्यातला अलंकार कुठचा आहे हे आपल्याला कळलं पाहिजे. अर्थपूर्ण रचना ज्या असतात की नाही त्यांचा रसस्वाद घेण्याची प्रत्येकाला आवड असते आणि तो घेतलाच पाहिजे. ती कला ज्या माणसाला आत्मसात झाली, एकदा का ती तुम्हाला कळली की मग काय होतं, त्यामुळे त्यातनं मिळणारा आनंद जो आहे तो अतिशय अवर्णनीय असतो. मंडळी, भाषा आहे की नाही भाषा, ती फार समृद्धीसाठी महत्वाचा माध्यम आहे असं मला वाटतं. कारण रसस्वाद ह्या घटकाकडे ज्या वेळेला आपण आवर्जून बघतो त्यावेळेला भाषा हा एक फार मोठा आणि महत्वाचा केंद्रबिंदू आहे असं मला वाटतं. कारण मनातील वैयक्तिक सुखदुःखांच्या ज्या काही भावना जर तुमच्या साहित्यामधनं अनुभवाला आल्या तर काय होतं माहितीये का, तिथे करुण नावाचा एक रस आहे आणि त्या रसाची निर्मिती होते. कारण मनातलं दुःख जे असतं की नाही, कोणाला तरी सांगावंसं वाटतं, तर आपलं मन थोडंसं त्यांच्याकडे हलकं होतं. आणि जर समजा मन नीट पद्धतीने हलकं झालं नाही तर मला वाटतं की तुम्हाला तुमची रसनिष्पत्ती त्या लोकांपर्यंत पोहोचवता आली नाही असा त्याचा सर्वसाधारण अर्थ होतो. कारण साहित्याचा ज्या वेळेला आस्वाद आपल्याला घ्यायचा असतो त्यावेळेला आपण लिहितोय भरपूर, पण आपलं साहित्य किती लोक वाचतात हे कधी कळेल आपल्याला, तर तो रसस्वाद घेतील तेव्हा. त्याचा निचरा, निचरा म्हणजे काय, आपण जे लिहिलंय ते लोकांपर्यंत कितीपर्यंत पोहोचलंय, कुठपर्यंत पोहोचलंय, विरेचन होणं गरजेचं आहे आणि त्याच्याशिवाय ते होणार नाही. एक तुम्हाला माहिती आहे का की कॅथर्सिस नावाचा एक व्याकरणकार आहे आणि त्याच्या सिद्धांतानुसार तो असं म्हणतो की त्याचं म्हणणं असं आहे की कारुण्य जे असतं ना, कारुण्य, तर त्याच्या सहसंवेदनांचा अनुभव प्रत्येकाला घेता आला पाहिजे. आणि तो कधी घेता येईल, तो ह्या प्रक्रियेतनं जो जातो, ह्या काव्याचा आस्वाद वगैरे कुठच्याही प्रकारच्या अनेक कविता असतात, त्या आस्वाद घेतानाच त्याने जो सिद्धांत मांडलाय तो प्रत्येकाला कळला पाहिजे. त्यांचं असं म्हणणं आहे की वैयक्तिक दुःख जे असतं त्याच्या ज्या भावभावना आहेत त्या भावना सार्वत्रिक होऊन तिचं उदात्तीकरण होत असतं प्रत्येक बऱ्याच वेळा. आणि अशा भावनांच्या उदात्तीकरणामुळे काय होतं, मी आणि माझा ह्या पलीकडे खरं तर जाणून घेऊन जाऊन प्रत्येक व्यक्तीने काय केलं पाहिजे, समाजाच्या भावनांचा आदर करण्याची प्रत्येकाने वृत्ती अंगी बाणवली पाहिजे, जोपासली पाहिजे, बाळगली गेली पाहिजे.
आपण जर इतरांचा आदर केला तर आपला लोक इतर लोक आदर करतील. नात्यांमध्ये पण तसंच आहे बरं का. नात्यांमध्ये पण व्यक्ती व्यक्तींमधील भावभावना किंवा जे काही भावसंबंध आहेत त्याचं दृढीकरण हे कायम होत असतं. कोणतीही कलाकृती ही ज्या वेळेला आपण अभ्यासतो की नाही, ती अभ्यासत असताना त्या कलाकृतीचा आस्वाद घेता जर तुम्हाला आला तर ती खूप चांगली गोष्ट आहे, आला नाही तर मग अवघड आहे. हा, जर तुम्ही छानपणे आस्वाद घेतलात तर तुम्ही अतिशय आनंददायी ठरता आणि ती कलाकृती पण आनंददायी ठरते. एखादी कलाकृती दिसणं बरं का, पाहणं आणि ती अनुभवणं यात खूप फरक आहे. कलाकृतीच्या प्रत्येक आस्वादाचे जे टप्पे आहेत ते तुम्हाला कळले पाहिजेत. ते केवळ डोळ्यांनी दिसत नाहीत, तर कलाकृती तुम्हाला मनाने अनुभवता आली पाहिजे, दिसून उपयोग नाही. काय होतं माहितीये का, कोणत्याही कवितेचं किंवा एखाद्या धड्याचं ज्यावेळेला तुम्हाला आकलन होतं तेव्हा ते संवेदनशीलतेतून ती कलाकृतीतला जो अर्थ आहे, जे भाव आहेत, विचार आहेत किंवा त्यातलं जे सौंदर्य आहे किंवा त्या लेखकाने किंवा कवीने जे काही तुम्हाला दिलेलं महत्वाचा एक संदर्भ आहे ते तुम्हाला टिपून घेता आलं पाहिजे. कवीला नेमकं काय सांगायचंय, लेखकाला नेमकं काय सांगायचंय, ह्या विषयीच्या किमान 2 ते 4 ओळींमध्ये बराच मतितार्थ दडलेला असतो आणि तो तुम्हाला समजला तरच तुम्ही छानपैकी कवितेचं पूर्ण अंशाने रसग्रहण करू शकाल, पाठाचं आकलन करू शकाल आणि त्याच्या रसनिष्पत्तीचा जो आनंद आहे तो तुम्हाला अतिशय सजगपणे, जागरूकपणे घेता येईल. आणि आपल्या पाठ्यपुस्तकातील प्रत्येक पाठ, प्रत्येक कविता जी आपल्याला दिली जाते की नाही, त्या प्रत्येक घटकाकडे मला वाटतं पाहण्याचा जो आपला एक दृष्टिकोन आहे तो सखोल ठेवला पाहिजे, सकारात्मक ठेवला पाहिजे. तो जर तुम्ही ठेवलात तर अर्थ समजून घ्यायला तुम्हाला अजिबात वेळ लागणार नाही आणि आस्वादकता त्याची वाढेल. आणि तो दृष्टी विकसित कधी होईल तुमच्याकडे, तर तुम्ही रसस्वादात जेव्हा बुडून जाल तेव्हा भाषेचा जो खरा आनंद जो आहे तो तुम्हाला त्यातनं निश्चितपणे प्राप्त होईल. म्हणून भाषा सौंदर्य आणि रससौंदर्य हे जाणून घ्यायचं असेल तर रसग्रहण हा एक अत्यंत महत्त्वाचा विचार आहे असं मला वाटतं. आजचा हा व्हिडिओ विद्यार्थ्यांसाठी करताना मला खूप आनंद वाटला. मला जेवढं सुचलं तेवढं मी या निमित्ताने मांडण्याचा नक्की प्रयत्न केलाय. व्हिडिओ कसा वाटतो याबद्दल नक्की कळवाच. धन्यवाद.